सारवण काढतात. आता तिच्यावर कणे काढू संध्याकाळी आणि मग दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे.
सुकट टाकणार आहे, मग भाजणार आहे, मग फोडणार आहे.
हा हा हा. आणि हे असे पण करतात आणि भाजतात.
असे पण तसे पण
हा, असे पण सुकट टाकून भाजून फोडतात आणि हे उकडून फोडतायत.
फोडतात.
आता आता खाऊन बघू तेव्हा समजेल नाही कसे झाले ते.
कसे झाले ते.
पण असे दिसायला तर जाम भारी वाटतायत. आणि चुलीवरती किती लगेच पण झाले.
हा.
आता इथं आम्ही टाकले, लगेच झाले पण. टाइम नाही लागत ना कालव्यांना बिलकुल पण.
नाही,
चला, भाजलेले असतात तर लगेच शिजतात तेच.
भाजलेले असतात ना, लगेच तेलात फ्राय होत.
चला,
सारवण दाखवते धीराला माझ्या.
सारवण दाखवायला नको
धीराला माझ्या सारवण दाखवते.
कसं सारवतात लपून लपून.
झाले आहेत तेवढे.
घ्या लवकर लवकर,
तू बोल, मी काय बोलणार नाही.
बोला लवकर काय ते.
मी नाही काय बोलू शकत, मला नाही समजत.
शेण कुठून आणलात?
शेण कुठून? वाड्यातून.
वाड्यात कोणाच्या वाड्यातून?
आई ग.
कोणाच्या?
आमच्या वाऱ्यात ना.
तुमचा वाडा कुठं आहे?
आमचा दाराशी आहे परसावात.
परसावात कंपाऊंडात.
कंपवणार परसात नाही.
कोणच आहे. 10 ढोरांचा शेण आहे.
10 ढोरांचं शेण आहे.
10 ढोरांचा शेण तो सारवायला वापरताव, त्याचा वापर करताव.
तर अजून आमच्याकडे अशा प्रकारचं सारवतात. आता शिमगा आहे ना, म्हणून अंगणा एकदम चांगला दिसायला पाहिजे, एकदम चकाचक.
कण करायचा.
कणे काढायचे आहेत ते पण
संध्याकाळी.
संध्याकाळी कणे काढायचे त्याच्यावरती. कणा म्हणजे चुन्यानी रांगोळी काढतात, त्याला आमच्याकडे कणे बोलतात.
बोलायचा.
आम्ही कोकणात येऊ आता.
मला येतं हाच आहे, तिच्याकडे बघितच नाही मी काय.
ती पण जाते.
चला मी तुमचा.
संध्याकाळी नवरा नवरी करायचा आहे.
संध्याकाळी नवरा नवरी करायचं, मग आता पटापट पटापट सारवून घ्या.
एवढ्यात म्हणजे 2 दिवस जातील.
हो.
मग खेळ पण घेऊन जायचं संध्याकाळी आपल्याला. कुठं पण आपण
जा ओ जा.
पण तो असा करायचा गॅस कसा देतो?
रात्री बोलतो असा.
असा मला डान्स करायचा आहे.
असा वाला डेट कधी करशील? संध्याकाळी करा. अगं
चांगला सारवा.
आधी येत नाही सारवताना.
कणे नाहीत मग, कणे नाही.
हाय की नाही?
रात्र तिला दम होता.
खुशी बोलते माझ्या मम्मीला सारवताना येत नाही.
बोलतो आता बाहेर घेऊनच जा आणि
परत ये जा. हो
ती सांगताय काय
गाणं कुठचं टाकतो?
संपला आता.
आली नव्हती दवाखान्यात.
आता परत दुसरा करते.
हा असा शेण आहे.
रुपाचा बागोर झालाय तो तिकडे.
ह्या असा पाण्यामध्ये कालवून कालवून काय करता?
पोरांची लग्नात ते तरी बघ.
म्हातारी आई
आता हे पोरीचा पोराचं लग्न आहे, ते पोरीचा पोराचं लग्न आहे.
असं शेण घ्यायचा.
हो, तिचा पण आहे.
कुठे चाललात?
हे झाडाला
करू व्हिडिओ
चाललात कुठे?
पाण्यात
बोल, पाणी घालाय झाडांना. पाणी घालायचं झाडांना. दोन हांडे घेतले टकलीवर.
टकलीवर दोन हंडे घेतलेत.
अशा प्रकारे हा शेण कालवतात.
मोठेच असं नाही, तिचाच अजून झालाय ना.
कालवा.
असं आम्ही शेण फोडतो.
शेण फोडायचा, नंतर मग सारवायचा.
मेहंदी ते ढोरांचं शेण आहे ना. आधी कुठे लगेच सारवते, आधी पाणी घेतला तर शेण टाकला, आता त्याला फोडते.
आधी कालवते.
फोडून झाला रोतायचा आणि झाडून सारवायचा.
आता चला होता.
तू काय मधी मधी बोलू नको, साडी माझी खराब करताय.
हा असा सारवलेला, हा मिक्स केलेला शेण इथं टाकायचा अंगणात. लवकर.
पाणी टाकून त्याला सारवायची.
अजून आमच्याकडे असे सारवतात, हाताने पण सारवतात, पण हाताने सारवायची व्हिडिओ झालीच नाही.
अजून करायचं.
ए
सारवली पडवी खोली सारवलं ना मम्मीने. मग मस्तपैकी असं फिरवून घ्यायचं.
आईने आमच्या आता गावाना घोटल्याचं हिर आणलेलं आहे.
हो हो.
आमची ही केली आहे.
आम्ही आज अंगणात सरवतो, उद्या कालवणा जाणार.
आमच्या वाडीत केली आहे.
<laughs>
उद्या कालवणा जाणार आहो ना.
हा, उद्या कालवाना जाणार आहोत.
उद्या कालवणा जाणार आज.
ही आमची गाय आली, ही आमची गाय आली.
काजूची बी आहे.
हो आली आली. चला झाला.
हा
मग सारवल्यावर असं सुकणार, मग मस्त दिसतो एकदम.
हा, मग कणे काढायचे
मग नंतर पण एकदा दाखवते कसा होईल पूर्ण तेव्हा.
तर सारवून काढतात. आता तिच्यावर कणे काढून संध्याकाळी आणि मग दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे. हे आमच्या गाई, हे आमची ढोरं यायची सुरुवात झाली.
हा,
सारवण इथपर्यंत आला. सारवणचा स्टेटस इथे होता मगाशी, आता इथून इथे गेला. हो. आमचा कुत्रा ए उठ, सारवलाय.
पाळलेला कुत्रा,
हकला.
पाळलेला, घरी पाळलेला.
घरी पाळलेला त्याला फक्त जेवायला देत नाही एवढीच कमतरता आहे त्याच्यात.
जेवायला देतो बाबा,
त्याची अवस्था लय बिकट आहे.
मम्मी शुद्ध बोलायला लागली, देतो बाबा.
एक दोन भात
देतो बाबा आम्ही भात. ह्या कुत्र्याच्या मालकीन आहेत.
देतो बाबा आम्ही. आमचे दोन डॉगी आहेत,
दोन डॉगी आहेत पण एकात पण जोर नाही आहे. दोन्ही पण असेच आहेत
शेती राखतात ते.
बिचारे ग.
तुम्ही हला
आहे ग.
अजून काय?
साखरीचे खेळी आहेत, साखरीचे आहेत. आमच्या इथं आज परत खेळी आलेत. हे बघा, संकासूर वगैरे अशा आले.
हे काळिंजाचे खेळणे आहेत. काळिंजावरून आलेत. खाजनातून आता घोटले आणलेले आहेत, त्याला कालवे पण बोलतात, घोटले बोलतात, अजून काय काय बोलतात.
कालवे बोलतात, घोटले बोलतात. ते कालवा आणायचं, फोडायचं, भाजायचं.
हा, आता हे चिखलातून आणलेले आहेत. हे बघा,
चिखलातून आणलेले आहेत हे बघा.
हे असे असतात चिखलातून आणलेले.
झालं?
हा, असे असतात. मग ते सुकवतात आणि भाजून मग फोडतात पण, नाहीतर मग कसे.
फोडतात.
आता ती गोणी बांधून ठेवली. आता हे बघा, हे गरम पाण्यात टाकलेत.
गरम पाण्यात
जे आणलेत ना ते सुकवले नाही म्हणून डायरेक्ट गरम पाण्यात टाकलेत.
टाकलेले आहे.
आणि
म्हणजे आता फोडायचं, गीर काढायचं.
हा दाखवा, एक फोडून, एक फोडून दाखवा कसा गीर निघतोय.
दाखवत आहे. हे असं फोडायचं आणि असं टाकायचं.
हा, हे बघा, एवढे काढले फोडून. ह्याला कालवे पण बोलतात आणि घोटले पण बोलतात.
कालवे बोलतात.
आमच्याकडे घोटले बोलतात, पण असं बघायला गेलं तर कालवे पण बोलतात. आणि हे डायरेक्ट म्हणजे आणल्या आणल्या गरम पाण्यात टाकून,
झालं? उकरत टाकून ते फोडायचं,
हा, आणि मग भाजी करणार.
मग ती भाजी करायची.
हा, रस्सा, सुका,
रस्सा, सुका, वला.
ओला. हा, आणि नंतर मग ती भाजायची पण आहे, ते पण मी दाखवेन तुम्हाला,
ते उद्या.
ते उद्या. आता सुकट टाकणार आणि मग ते भाजणार, ती वाली प्रोसेस उद्या.
मग ते आणि मग ते कालवं फोडणार.
ते सोपे पडतात फोडायला की हे
दोन्ही
दोन्ही.
दोन्ही पण सेम?
हां.
पण मला वाटतं ते जास्त हे व्यवस्थित, म्हणजे चिखल जास्त ह्याच्यात असतं ना.
हे चवीला.
हे चिखल ते आले आले आता काय नाही, तो काय करायचा मग
हा हा, आल्या आल्या राहवलं नाही ना म्हणून लगेच फोडायला बसलात.
पोराय बसला.
कालव आणायचं, ते उकरत टाकायचं पाण्यात नि फोडायचं, गीर काढायचं झालं.
आणि हे आता गरम पाण्यात टाकलेले आहेत, कारण की आणल्या आणल्या फोडायचे आहेत ना, म्हणून पहिले गरम पाण्यात उकडून घ्यावे लागतात आणि त्याच्यानंतर मग फोडायला जरा सोपं पडतं, म्हणून गरम पाण्यात टाकतात. हे बघा कसं दिसतंय.
त्या सुकट टाकणार आहे, मग भाजणार आहे, मग फोडणार आहे.
हा हा हा. आणि हे असे पण करतात आणि भाजतात.
असे पण तसे पण
हा, असे पण सुकट टाकून भाजून फोडतात आणि हे उकडून फोडतायत.
फोडतात.
आता धीर नाही ना सुकेपर्यंत, संध्याकाळी आणलेले तिगून म्हणून.
Johnny Johnny papa Nitin Chingam Telina
Open your mouth.
Open your mouth. आहे. ह्याच्यात वांगे बटाटे होतात.
अरे वांगे आलेत का?
हा
हा, एक घोटले आणले, ते फोडतोय आता मी.
हा.
त्याचा रस्सा बनवायचा.
सुके बनवणार की रस्सा?
सुके.
मग आता दाखवाल फ्राय करताना?
हा. हा.
चला मग दाखवा. झाले फोडून?
झाले फोडून.
चला
आणि नेशील कुठे ते दाखवाय.
आता काय कांदा कापताय पहिला?
हा, आता कांदा हे.
घे नानी.
कोयतीवरती कांदा बघा कसं कापतात, दाखवा.
बघा.
ही बघा इकडे चूल पेटली आणि आज मी तुम्हाला चुलीवरचे हे कालवे दाखवणार आहे फ्राय.
नानी भूक.
आता कापू नको पुरा, काय का का मग दोरी ठेवायची.
हो, चार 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 चार. अर्धा कांदा
ठेवते आधी, तुला दाखवते ना.
असे धुवून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायला लागतात हे.
हे असे स्वच्छ धुवायला लागतात ना.
पण हे काय करतात, धुताय ना,
हे आता धुताय, स्वच्छ धुवायची डबल टेबल पाण्यात.
काचा असतात ना त्याच्यात,
काचा असतात त्याच्यात, ते काढायचे साफ.
नाहीतर मग जीभ फाडतील.
नंतर जिभेला टुपतील नाही, घशात जातील.
चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे.
स्वच्छ धुवून घ्यायचे साफ. नंतर त्याला मसाला, हळद, गरम मसाला.
हा, आपल्या गावच्या पद्धतीने.
हा, नंतर फोडणी द्यायची, नंतर घालायचे.
हा झालं आता, पण घालून आता दाखवणार ना तुम्ही चुलीवरती.
झालं ना. हा, घालून दाखवते.
हम्म.
आमचा फोटो कसा झाला असेल. हळद टाकता.
हळद टाकायची.
मसाला टाकायचा, मीठ टाकायचं.
मसाला टाकायचा,
आधी स्वच्छ धुवून घ्यायचं
आता स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर त्याची फ्राय बनवायची
मसाला टाकायचा, मीठ.
मस्तपैकी आणि मग खायची
मस्तपैकी, नंतर मग खायची गरमागरम.
गरमागरम. पहिला तेल, कांदा,
ते कांदा पेटव कसे हे आता काय बोलू, थोडा फ्राय करायचा.
हा, थोडा फ्राय होईपर्यंत तर थांबायला लागेल ना.
हा थांबायला लागतं. नंतर हळद, मीठ, मसाला, गरम मसाला घालायचा.
मीठ.
नंतर त्याच्यात फ्राय बनवायची. भांडी दिसतात बघ चुलीवरनं सगळी कशी. तू आता पाठवू शकतो.
आता हा काय टाकला?
गरम मसाला, हळद,
हळद,
तिखट मसाला.
तिखट मसाला त्याच्यात पण घ्यायचा, त्याच्यात पण घेतला थोडा, कालवायचा असा आणि मस्तपैकी.
हां आणि असं मस्तपैकी कालवायचं आणि फ्राय करायचे.
आणि पाणी नाही टाकायचं ना?
पाणी नाही टाकायचा. तसेच टाकतं कालवून.
अशी ही आमच्या गावची पद्धत, सोपी आणि साधी.
हां, सोपी आणि साधी.
उसरी पण.
उसरी पण टाकायची आहे, पण ते आता आणलेली नाही, तर नंतर टाकताय.
हा.
मीठ नाही टाकल्या, मीठ टाकायचं
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी वगैरे काय टाकायचं नाही, असंच फ्राय करायचं.
नाही, असंच फ्राय करायची. रस्सा बनवायचा असला तर पाणी टाकायचा.
हा हा. आणि सुके बनवायचे असले तर तेलात.
सुक्याचा बसला तसाच तेलात तिखट मसाला, हळद, गरम मसाला.
हे बघा असे होणार आता, मस्तपैकी फ्राय होतील. आणि तर्री पण चांगली आले चुलीवर, हे किती मस्त एकदम धगधग धगधग.
मस्त आले तर चूल पण बघ कसे, कळशी पण दिसत, कळशी पण दिसत बघ कशी नाही.
मग
<laughs> प्रतिभा प्रकाश साळवी, जयेशची नाणी. आणि आम्ही आमच्या घरामध्ये साधे सोपे जेवण बनवत आहे. तर तुम्हाला कसे वाटले कालवाचे गीर बनवलेले आहेत चुलीवरती, ते तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आम्हाला. मी बनवले कालवाचे गीर तुम्हाला आवडले का? आवडले तर करून बघा.
हे बघा मस्त आता फ्राय होतील एकदम. आणि झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते चुलीवरती.
ही बघा, ही आता कालव्यांची रेसिपी रेडी झाली.
आधी मला बोलू.
मस्तपैकी शिजलेत, तर्री बिर्री पण आले. ही बघा, मस्त झालेत एकदम,
एकदम झक्कास.
एकदम झकास. आता खाऊन बघू तेव्हा समजेल नाही कसे झाले ते.
कसे झाले ते.
पण असे दिसायला तर जाम भारी वाटतायत. आणि चुलीवरती किती लगेच पण झाले. आता इथं आम्ही टाकले, लगेच झाले पण. टाइम नाही लागत ना कालव्यांना बिलकुल पण.
नाही,
चला, भाजलेले असतात तर लगेच शिजतात तेच.
भाजलेले असतात ना, लगेच तेलात फ्राय होतंय.
चला,
रेसिपी माझी करून बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.